खारेगाव येथील नाट्यगृहाच्या आरक्षणाच्या जागेवर छोटेखानी नाट्यगृहासह इतर सुविधा, क्रीडा संकुल याची आखणी करून त्याचा सविस्तर आराखडा करण्याचे निर्देश खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी पालिका प्रशासनाला बैठकीत दिलेत. ठाणे महापालिका क्षेत्रात प्रस्तावित असलेल्या प्रेक्षक गॅलरी आणि कन्व्होकेशन सेंटर, कॉ कोलशेत येथील टाऊन पार्क, कळव्यातील यशवंत रामा साळवी तरण तलावाची नव्यानं बांधणी, खारेगाव येथे प्रस्तावित नवीन नाट्यगृह इत्यादी प्रकल्पांच्या सद्यस्थितीचा आढावा बुधवारी घेण्यात आला. या बैठकीसाठी खासदार श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के, आमदार जितेंद्र आव्हाड, पालिका आयुक्त सौरभ राव, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, माजी नगरसेवक गोपाळ लांडगे, राम रेपाळे, रमाकांत मढवी, नजीब मुल्ला तसंच जिल्हा प्रशासन आणि पालिकेचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. कळवा येथील यशवंत रामा साळवी तरण तलाव पूर्ण पाडून नव्यानं बांधण्यात यावा, त्यात तलाव, प्रेक्षागृह, इतर खेळांच्या सुविधा इत्यादींची रचना केली जावी, त्याचा विस्तृत आराखडा सादर करावा. कळवा परिसरातील नागरिकांसाठी तिथे उत्तम सुविधा निर्माण झाली पाहिजे, असंही खासदार श्रीकांत शिंदे यांनी स्पष्ट केलं. तसंच खारेगाव येथील नाट्यगृहाच्या आरक्षणाच्या जागेवर छोटेखानी नाट्यगृहासह इतर सुविधा, क्रीडा संकुल याची आखणी आखणी करून त्याचा सविस्तर आराखडा तयार करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. या भागात नाट्यगृहाची आवश्यकता असल्यानं नाट्यगृह, इतर सुविधा लोकांना उपयोगी ठरतील, असं आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं. त्याचबरोबर मोठं नाट्यगृह बांधण्यापेक्षा छोटेखानी तीनशे साडेतीनशे प्रेक्षक क्षमतेचं नाट्यगृह बांधल्यास त्याला अधिक प्रतिसाद मिळेल, अशी सूचना खासदार नरेश म्हस्के यांनी केली. शिवाय मुंब्रा बायपास ते खारेगाव टोलनाका या दीड किलोमीटरच्या पारसिक वॉटरफ्रंट विकास कामाचाही आढावा घेण्यात आला. या कामामध्ये प्रवेशद्वार आणि सुशोभीकरणाची काही कामं शिल्लक असून ती तातडीनं करण्याचे निर्देश खासदार शिंदे यांनी दिलेत.
ते एक नाट्यगृहाचं आरक्षण आहे तीन एकरचं, ते अ, खारेगावमध्ये, ते देखील आपण डेव्हलप करतोय. त्याच धर्तीवरती व्हर्टिकली आपण स्टेडियम आपण बनवणार आहोत. अ, त्या ठिकाणी देखील स्विमिंग पूल असेल, त्या ठिकाणी मल्टी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असेल. म्हणजे कळव्याला वेगळं त्यांचं एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आणि खारेगावला एक वेगळं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, या दोन्ही स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स ठाणे महानगरपालिकेच्या वतीने आणि शासनाकडून जेवढा निधी, जसा आम्ही अ, कळव्याच्या स्विमिंग पूलसाठी निधी आणला दहा कोटी रुपये, तसाच जेवढा निधी लागेल इकडे तो निधी आणण्याचं काम जे आहे ते आम्ही त्या ठिकाणी करतोय.